नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीची भाजी बनवणार आहे बघा. त्यासाठी मी कोबी बारीक असा चिरून मस्त असं धुवून घेतले बघा. धुवून असं चाळणीत ठेवलं आहे पाणी नितळायला. बघा पूर्ण पाणी नितळलं आहे सगळं. आता गॅसवर कढई ठेवल्या बघा. कढई गरम झाल्या. आता ही कोबी धुवून घेतलेला आपण त्यात ओतूया. भाजून घेऊया बघा कढईत ओतून आता कोबी चांगलं. कोबीसाठी बघा मी कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतल्या आणि एक टोमॅटो चिरून घेतलंय आणि एक कांदा घेतलाय बघा. तर बघा थोडासा लाल भाजलाय बघा कोबू आता आपला. त्यात थोडंसं तेल ओतून भाजूया आता. जरा भाजला का नाही नंतर मग तेल ओतून आणि जरा भाजून घ्यायचं चांगला. मिक्स करून आणि एक 2-3 मिनटं भाजून घेऊया बघा चांगला. तर बघा छान आता कोबी भाजलाय बघा आपला. बघा लाल कलर आलाय. काढून घेऊया आता साईडला. तर बघा तीच कोबी भाजलेली कढई ठेवल्या. कढई गरम झाली. आता ह्या तेल ओतूया. कोबी भाजल्यामुळं कढई लाल झाले बघा. आता ह्यात टाकूया बघा अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता ह्यातच कांदा टाकूया बघा. आता कांदा भाजलाय बघा, ह्यातच टोमॅटो टाकूया. मिक्स करून भाजून घ्या चांगलं कांदा आणि टोमॅटो. आता टाकूया बघा कढीपत्ता.
थोडंसं हिंग टाकूया बघा. आता टाकूया बघा अर्धा चमचा धन्या पावडर. आता टाकूया बघा अर्धा चमचा हळद. मिक्स करून घेऊया बघा सगळं. चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. मिक्स करून घेऊया. आता ह्यातच बघा कोबी टाकूया. भाजून घेतलेला आपण कोबी आहे का नाही ती होतोय आता ह्यात. मिक्स करून घेऊया. तर ह्यावर थोडीशी मटकीची डाळ भिजवून घेतल्या बघा मी, ही डाळ टाकूया. ह्यावर कोथिंबीर टाकूया. आता मिक्स करून घेऊया. बघा छान असं मिक्स करून घेतलंय. आता ह्यातच आपण थोडंसं पाणी ओतूया. गरम करून घेतलंय बघा मी. थोडंच पाणी ओतायचं, कारण पहिला कोबी आपण भाजून घेतलाय त्यामुळं लय पाणी लागत नाही. थोडंसंच पाणी घातले बघा. आता ह्याला झाकून आपण एक 4-5 मिनटं शिजवून घेऊया. आता आपण ह्याच्यावर झाकून ठेवूया बघा. शिजवून घेऊया एक 4-5 मिनटं. तर आता शिजले का बघूया आपण उघडून. तर बघा पाणी पूर्ण आटलंय बघा, शिजलेला आहे कोबू आपला. पहिला भाजून घेतलाय त्यामुळे वेळ लागत नाही ह्याला शिजायला. बघा शिजलाय आता. आता ह्यावर आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया बघा, बारीक करून घेतलेला. मिक्स करून घेऊया.
बघा किती मस्त झाल्या भाजी आपली, बघू शकताय तुम्ही कोबीची भाजी किती छान झाल्या. बघा एकदम जवळनं दाखवते मी तुम्हाला. बघा आता बनवून तयार आहे आपली कोबीची भाजी. गॅस करूया बंद. ह्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर भाजी आपली बनवून तयार आहे बघा. आता प्लेटमध्ये काढून घेते मी. तर बघा आपली कोबीची भाजी किती छान झाल्या, बघू शकताय तुम्ही. बघा मस्त झाले. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.